नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृहोद्योग देत आहोत, हाताने वाती तयार करण्याचा, समयवाती किंवा फुलवाती किंवा वस्त्रमाळ, तर त्याच्यासाठी हे आपले प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात आणि गावागावात आपलं हे माऊली गृहोद्योगाचं काम आपल्या महिलांपर्यंत पोहोचलेलं आहे. तर ते प्रत्येक महिलांनी आपल्याला हे जे जे ज्या महिला आपल्या या गृहोद्योगात जॉईन झालेल्या आहेत, तर त्यांनी आपल्याला हे पार्सल पाठवलेले आहेत बघा. तर आज मी ते पार्सल तुम्हाला दाखवते, कुठून कुठून आपल्याला हे पार्सल आलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला हे मशीनचे ज्या ज्या महिला आपल्याकडून समयवातीच्या मशीन, फुलवातीच्या मशीन वगैरे घेतात, तर त्या महिलांनी पण आपल्याला हा माल जो पाठवलेला आहे तर तो पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण पाहूयात बघा. तर आता हे जे पार्सल आले तर हे पुण्याहून पार्सल आलेत बघा. तर ह्या ताईंनी पण आपल्याला समयवाती वगैरे करून पाठवलेलं आहे. तर हे पुण्याचं पार्सल आहे. हे जे पार्सल आहे तर हे नांदेडचं पार्सल आहे. तर ह्या ह्या ताईंनी पण वस्त्रमाळ करून पाठवलेले आहेत. हे जे पार्सल आहे तर गोभाळा सावरगाव लातूर जिल्ह्यातलं हे पार्सल आहे. तर ह्या ताईंनी ह्या अशा फुलवाती करून पाठवलेल्या आहेत बघा. ह्या अशा सुट्या फुलवाती ताईंनी आपल्याला करून पाठवलेल्या आहेत. त्याचबरोबर हे जे पार्सल आहे तर हे आरवी वर्धा जिल्ह्यातलं हे पार्सल आहे. तर ह्या ताईंनी पण आपल्याला वस्त्रमाळ तयार करून पाठवलेलं आहे. वर्धा, नागपूर, सांगली, आपलं आपलं ऑल महाराष्ट्रातच गेलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर आपलं काम सुरू आहे. कर्नाटक, गोवा, गुजरात इथपर्यंत आपल्याला आज माऊली गृहोद्योगातून काम केलेलं आहे. तर हे माळेवाडी तालुका पनवेल, जिल्हा रायगड, नवी मुंबई इथलं हे पार्सल आहे. ह्या ताईंनी पण आपल्याला ह्या छान छान फुलवाती तयार करून पाठवले आहेत. हे जे पार्सल आहे हे नांदेडचं पार्सल आहे, रातोळी इथली, मुक्काम पोस्ट रातोळी, म्हणजे ग्रामीण भागातही आपले हे माऊली गृहोद्योगचं काम गेलेले आहेत आणि त्याही महिला आपल्या याच्यामध्ये छान काम करत आहेत. त्यांनी याच्यामध्ये वस्त्रमाळ बनवलेले आहेत. वस्त्रमाळ आपल्याला त्यांनी पॅकिंग करून दिलेले आहेत. हे जे पार्सल आहे ते सांगली जिल्ह्यातलं आहे, सोनसळ या गावातील हे पार्सल आहे, सांगली जिल्ह्यातलं हे पार्सल आहे. ताईंनी पण वस्त्रमाळ आपल्याला तयार करून पाठवलेले आहे. हे इंदापूर पुणे इथलं पार्सल आहे. यांनी पण ताईंनी पण आपल्याला वस्त्रमाळ तयार करून पाठवलेले आहे. आज भरपूर सारे पार्सल आपल्या याच्यात आलेले आहेत आणि मी प्रत्येक वेळोवेळी तुम्हाला हे पार्सल दाखवत असते की आपल्याला कुठून पार्सल आलेले येते. हे आता हे नगर जिल्ह्यातलं पार्सल आहे.
हे जे आहे आरवी कोरेगाव, जिल्हा सातारा. हे साताऱ्याच्या ताईंनी पाठवलेलं पार्सल आहे बघा. ताईंनी पण हे असे वस्त्रमाळ वगैरे ताईंनी आपल्याला करून पाठवलेले आहेत. या अशा वस्त्रमाळ ताईंनी आपल्याला करून, त्यांनी त्याच्यासोबत समईवाती पण केलेल्या आहेत ताईंनी. आणि एक जे तुम्ही पार्सल पाठवतात तर ते जे पार्सल असतं ना, ते जे 1 किलोचं पार्सल असतं, तर आता पोस्टाचे काही नवीन नियम निघालेले आहेत की तुमचं जे पार्सल आहे ना ते अगदी छोटंसंच पाहिजे. जर छोटं असेल तरच त्याच्यात 70 ते 80 रुपये तुमचे कुरिअर चार्ज घेतले जातात. नाहीतर जर तुम्ही खूप मोठंसं पार्सल केलं तर त्याचे तुमचे जास्त पैसे ते घेतात. तर अशा पद्धतीत तुम्ही छोटंसं पार्सल, आता हे पण 1 किलोचंच पार्सल आहे, हे ताईंनी आरबीतून सातारा जिल्ह्यातून त्यांनी पार्सल पाठवलेले आहे. तर याला पण ताईंना एक 70 ते 80 रुपयेच लागलेले आहेत. हे असे जे छोटे छोटे सगळ्यांनी पार्सल पाठवलेले, तर तसंच तुम्ही हे छोटं पार्सल तयार करून आपल्याला पाठवायचं. हे जे पार्सल आहे हे दर्यापूरचं पार्सल आहे, अमरावती जिल्हा. हे संभाजीनगरचं पार्सल आहे. तर याच्यातही ताईंनी आपल्याला वस्त्रमाळ करून पाठवलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, ह्या अशा वस्त्रमाळ तयार करून पॅकिंग करून पाठवलेले आहेत. आणि हे निमगाव जी मुक्काम पोस्ट निमगाव, जिल्हा नांदेड, हे इथून ह्या ताईंनी अशा वस्त्रमाळ तयार करून पाठवल्यात. या ताईचं हे जवळजवळ चौथं ते पाचवं पार्सल आहे. आता ताई प्रत्येक वेळी अशा वस्त्रमाळ तयार करून आपल्याला पाठवत असतात. आता त्याचबरोबर आपण ज्यांना ज्यांना मशीन दिलेलं आहे, तर हे फुलवातीचं मशीन आपल्याला दिलेलं होतं. हे कोल्हापूर, मुक्काम पोस्ट मलकापूर, शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर इथल्या ताईंनी हे आपल्याकडून फुलवातीचं मशीन घेतलं होतं. तर ताईंनी हे आपल्याला 3 किलोचं फुलवाती तयार करून पाठवलेले आहेत. हे जे आहे या ताईंनी आपल्याकडून, पुण्याच्या ताई आहेत बघा या, डुडुळगाव, मोशी, तालुका हवेली, जिल्हा पुणे इथल्या ताई आहेत. तर ताईंनी आपल्याकडे फुली ऑटोमॅटिक समयवात मशीन घेतलं होतं. तर ताईंनी याच्यामध्ये आपल्याला या समयवाती अशा पाठवलेल्या आहेत बघा. हे पूर्ण ताईंनी असे समयवातींचे बंडल करून आपल्याला हे पाठवलेले आहेत. त्याचबरोबर हे पण त्याच ताईंचं पार्सल. ताईंनी जवळजवळ आपल्याला, ज्या पुण्याच्या ताई आहेत तर ताईंनी आतापर्यंत जवळजवळ आपल्याला 6 ते 7 किलो माल हा एकटी पाठवलेला आहे. ताईंनी याच्यात काही पॅकिंग पाठवलेले आहे, पॅकिंग करून पाठवलेले आहे आणि काही सुटा माल ताईंनी आपल्याला पाठवलेला आहे. तर अशा पद्धतीत ज्या ज्या महिलांनी मशीन घेतले त्यांचे तुम्हाला पार्सल दाखवले आणि ज्या महिला गृहोद्योगात जॉईन झालेले आहेत त्यांचे मी तुम्हाला पार्सल दाखवलेले आहेत. तर यांना आता ह्या सगळ्या महिलांना आपण पुन्हा एक यांचं पेमेंटही त्यांच्या याच्यावर फोनपेवर करणार आहोत आणि त्यांना पुन्हा 1-1 किलो मालही पाठवणार आहोत. आणि ह्या ज्या मशीन घेतलेल्या महिला आहेत त्यांना आपण 5-5 किलो रॉ मटेरियल पाठवत असतो प्रत्येक वेळी. तर असंच ज्या महिलांना आपल्या गृहोद्योगात काम करायचं आहे, तर त्यांनी आपल्या या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून किंवा मेसेज करून तुम्ही पण आपल्या या गृहोद्योगात जॉईन होऊ शकतात. तसंच त्या पद्धती हे आपला माल आहे बघा, हे अशा पद्धतीत रॉ मटेरियल असते. हे जे कॉटन असते ना, ते हे तुम्हाला पाठवलं जातं आणि त्याच्यात तुम्ही आपल्याला हे वाती वगैरे बनवून पाठवायचे असतात. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिलेच हाच माऊली गृहोद्योगच द्या. धन्यवाद.